जय श्रीराम मित्रांनो. तर आज आपण ऑर्डरला चालू आहे, नाही साऊंडच्या ऑर्डरला चालू आहे. चला तुम्हाला दाखवतो आज साऊंडची ऑर्डर. चला आलो आहे आता नाही का, डिझेल संपलं गाडीतलं, डिझेल टाकालो आहे. चला काय जाऊ आता डायरेक्ट. त्या तर आपण आलो नाही का लोकेशनवर आलो आहे, कार्यक्रम आहे नाही का इथे. बघा इथं लावायचं आपलं नाही का मटेरियल, काय अजून माहीत नाही किती लावायचे लावायचं. मग आता गेलेच बघायला ते, बघू आता किती मटेरियल लागतं. थांबलो होती येऊन वाघोलीमध्ये आलो नाही का. चला बघू. लॉर्ड बेस लावून घेतले, ॲरोनचे लावले, अजून दोन ॲरोनचे लावायचे. तर दोन गोळ्या उभ्या तिथे केल्यात नाही का, आणि दोन मॉनिटर, इकडे मॉनिटर, इकडे मॉनिटर, इकडे एक. म्हणजे झालं सगळं सेटिंग बिटिंग नाही का, सेटअप बिटअप सगळं लावून झालं. तर आता टेस्टिंग द्यायची. जनरेटर अजून काय आलं आलं नाही, बघू आता जनरेटरला टेस्टिंग द्यायची. तर का इथं दोन लॉर्डलीची बेस आहेत नाही का, आणि इकडे दोन आठ लावायचे ते, पण कॅन्सल झालं वाटतं नाही का. त्याच्यामुळं आठ टॉप लावलेत, चार बेस लावलेत, दोन गोळ्या, चार मॉनिटर, असं सेटअप केला आहे आता. चला मित्रांनो, वायरिंग बेरिंग झाले, सगळं झाले. दोन मॉनिटर तिथे आहेत, दोन मॉनिटर इथे आहेत, सध्या दोनच लावले, अजून दोन इथं लावायचे आहेत. मी खुर्च्या काढल्या नाही, दोन मॉनिटर लावायचे नंतर. वायरिंग बेरिंग सगळे ओके झाले नाही का. हो. चला मित्रांनो, साऊंड चेक बघा आता.
मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर, मेरा नाम है शंकर.
तर इथं चार टाकले तर आणि इकडे चार आहेत. कसं आहे ॲरोनचे टॉप आहेत.
यह दुनिया में कई रंग है, यह दुनिया में कई रंग, यह रंग निराला है. पाया न भेद किसने, यह गहरा ही गहरा है.
कसं आहे साऊंड का?
मुझे वो ही जानता है जो खुद को समझता है, कुर्बान करे भी.
कसं वाजतं बघा, नाद नाही करायचो. लॉडली आणि ॲरोन आहे, हां नाद नाही करायचा. बघा इथं दोन टाकलेत, तिथं दोन टाकलेत. इकडं आठ, तिकडे चार, तिकडे चार, टोटल आठ आहेत. इथं जर अजून दोन दोन टाकले असते ना, मग बोलायचं काम नाही, लय बेकार आवाज टाकते बा लॉडली शेवटी. नाही ॲरोन आहे, खाऊन आवाज टाकते खाऊन. बघा तर अजून गोळ्यांचा आवाज सोडला नव्हता, तिथं आवाज सोडला तर लय बेकार वाजतो बघा. हां हा मित्रांनो, जिंदगी कशी चालली बघा. सगळं मटेरियल लावून ठेवलं नाही. कार्यक्रम 6 वाजता आहे, निवांत झोपले आता. लाईट बीटी सगळं चेकिंग झाली, साऊंड बिऊंड सगळं, साऊंड चेक सगळे टू झेड झाले. आता कार्यक्रम चालू व्हायचा वेळ आहे, निवांत बसले आता नाही का. चला दाखवतो मला कार्यक्रम. मित्रांनो लास्ट साऊंड चेक. मित्रांनो स्क्रीन बी आली नाही का.
लाईट स्क्रीन सगळं चेकिंग होईल. शंभू एक आहे, चिमणी एक आहे.
हॅलो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं
मित्रांनो, कार्यक्रम चालू आहे.
करतो. आबा, तुमच्या उजव्या हाताला जी व्यक्ती बसली आहे ती आदरणीय जयंत पाटलांच्या नेतृत्वाखाली ज्यांनी सांगली जिल्ह्यातली सगळ्यात मोठ्या रकमेची स्पर्धा गेल्या वर्षी घेतली, 25 लाख रुपयाचा फ्लॅट कराडच्या मातीमध्ये, यशवंतराव चव्हाणांच्या मातीमध्ये शंभूला दिला. या वर्षी.
बाबा कसं आहे
गोष्ट करतायत, त्यामध्ये आमचं कुठंतरी योगदान असावं आणि या आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कुठंतरी चांगले दिवस यावेत.
नावाचा गाजा बाजा, शर्यतीचा जाळ ह्यो माझ्या धमन्यामंदी भिनला. जोशात उडवीत धुरळा आला बैलगाडा.
मित्रांनो, उरकलं बघा सगळं. अराउंड पॅक केले तर दोन बेस राहिलेत नाही का. चला आवरू आज सगळं. मित्रांनो का आता 12 वाजलेत नाही का. कसं आता साऊंड बिऊंड गाडी भरून ठेवली आहे, आता जायचं आहे. चला भेटू नेक्स्ट.